आता आपण आलेलो आहे पुण्यामध्ये तुळशीबागेमध्ये. तर इथून थोडी Shopping करूया परीसाठी, कोमलसाठी. म्हणजे लास्ट टाइम मी दोन तीन वेळा इकडे येऊन गेलेलो आहे, पण म्हटलं चला आता थोडी अजून Shopping करूया. काय पाहिजे तुला?
मम्मीने देत नाही दिला होता.
हे कोणाचे ड्रेस आहेत?
हे पूजा.
हां, आणि दुसरा?
माझ्या.
कोमल, तुला चलायचंय का नाही चलायचंय?
आणि चालतंय आता जेवण तर घ्या पहिले.
तुला माहेर तुला सुटान नाही का?
जेवण तर घ्या पहिले, का ब- उपाशीच निघता.
चल परी, निघू का आता मी? तर चला मित्रांनो, इथून निघायचं. तुम्ही लास्ट व्हिडिओमध्ये बघितलं असेल.
काय काय
तर चला मित्रांनो, आपल्याला निघायचं आहे. तुम्ही लास्ट व्हिडिओ बघितलं असेल की मी इथून निघलो होतो. तर आता आपल्याला पुण्याला जायचं आहे. पुण्याला थोडी Shopping करायची आहे. तर परी माझ्यासोबत येणार आहे. चल बाळा,
माझी चप्पल.
ते काय तिकडे तुझी चप्पल. चला निघू का परी आता?
बाय कर, बाय कर पप्पाला.
कोंबड्या लई मोठा आहे कोंबड्या.
कोणत्या कोंबड्या पाहिलं तू?
ते काय कोंबड्या आहे तिथं, चल.
हा, ही कोंबड्या नाही, तो हितेन दादा आहे.
ते तिकडे कोंबड्या आहे. काय हो तुम्ही हे करता?
मला वाटलं कटिंग केल्यामुळे हितेन दादाला ती कोंबडा कोंबडा.
कोंबड्यासारखं केसच नाही ठेवले त्यांनी.
हितेन दादा कुठे? चल ना म्हणा, उतर म्हणा गाडीतून खाली, चल चल.
नाही म्हणत हो.
तर चला आपल्याला इथून निघायचं आहे. तुम्ही बऱ्याच दिवसानंतर गोप्रो मधला व्हिडिओ बघत असाल, कारण की ऑलमोस्ट पंधरा दिवसानंतर गोप्रो माझ्याकडे आलेला आहे. आणि हा बघायचा कटिंग. कटिंग असं का केलं रे?
असं जाऊ दे आता.
बस कट मारला तुझा.
हा.
निघायचं का? या तुम्ही जाऊन आता. ओके म्हणतोय. चल येऊ का? Bye bye. चला दोस्तांनो, निघूया आता. चला घ्या पुण्याला. तयारी करून ठेवा. त्या काय पापडी करून ठेवणार होती तू? हा करंजिया, वा. चला चल का, येतो. चला मित्रांनो, मी तुम्हाला एक दोन मिनिटांतर भेटतो पुण्याला गेल्यावर. ओके चला. तर आम्ही आलेलो आहे पुण्यामध्ये साईनाथ भोजनालय. कुठे रे वे?
कुमठेकर रोड, अलका चौक.
अलका चौकमध्ये. तर इथे स्पेशल चिकन थाळी भेटते. सुदर्शन दाखव. ते बघा, चिकन थाळी तुम्हाला दिसत असेल.
एक नंबर आहे पण.
एक नंबर. आम्ही दरवेळेस आलो की एकदा तरी इथं जेवण करून जात असतो. मस्त अशी चिकन थाळी वगैरे. तर हा व्हिडिओ तुम्ही सुदर्शनच्या अकाउंटला बघत असाल आणि एक दिवस लेट बघत असाल, आणि आपल्याला लवकर वापस पण जायचं आहे, त्यामुळे आज आम्ही इथून निघणार आहोत. तर आता आम्ही काय करतो, जेवण करतो आणि मग तुम्हाला भेटतो. ओके.
तर मित्रांनो, जेवण झालेलं आहे आपलं. आता इथं इथून जायचं आहे आपल्याला रूमवर. अजून आता आपण कुठं अलका टॉकीज जवळच आहे का?
हे बघा, पुण्यामधले फेमस ठिकाण आहे अलका टॉकीज, तुम्हाला माहिती असेल.
हे इथं बघ.
इथं एक भारी जेवण पण भेटतं, जसं तुम्हाला आधी सांगितलेलं आहे त्याच पद्धतीनं.
यस,
आणि काही नॉनव्हेज वगैरे काही खाल्लं मसाल्याचं तर मला होतो त्रास पित्ताचा.
त्याच्यामुळे यांचं चालू आहे जिरा सोडा.
जिरा सोडा नेसेसरी.
आणि पुण्यात आलो ना आम्ही, पहिले इकडे जेवायला येतो, शंभर टक्के जेवायला येतो.
तर आता उद्या जे आहे ना आपल्याला थोडी शॉपिंग करायची आहे, त्याची देखील शूट करूया.
यस,
आता काय करूया, बाकीचा व्हिडिओ जो आहे ना आम्ही रूमवर गेल्यावर घेतो काय.
हो, इथून वेळ आहे आता रूमवर जायला, त्याच्यामुळं आता नंतर आम्ही थोडाफार व्हिडिओ घेणार आहे.
चला
त्यामुळे बाय बाय.
तर नमस्कार सगळ्यांना. आता आपण आलेलो आहे पुण्यामध्ये तुळशीबागेमध्ये. तर इथून थोडी शॉपिंग करूया परीसाठी, कोमलसाठी. म्हणजे लास्ट टाइम मी दोन तीन वेळा इकडे येऊन गेलेलो आहे, पण म्हटलं चला आता थोडी अजून शॉपिंग करूया, बघूया काय मिळेल काय नाही, नाही का. तर मी आता काहीतरी बघतो इथं काही भेटतंय का, तर काही भेटलं की मी तुम्हाला एक दोन मिनिटामध्ये परत भेटतो. माझं सुदर्शन आहे, रविभाई आहे, तर चला. तर इथून थोडं आपल्याला ड्रेस घ्यायचा विचार चालू आहे, बघूया. हे असे म्हणतोय तू जीन्समधले,
जीन्स नाही तर जास्त
जीन्समधले बघायचे म्हणतो थोडे. हे असे छान वाटतात.
हम्म टॉप आहे बघ.
हे बघा, प्राईस विचार ना,
प्राइस काय?
कौन सा?
तो ढाई साल का कौन सा है?
अडीच वर्षाचा द्या.
ढाई साल के लिए नीचे लगा हुआ है।
ये नहीं आएगा.
बहुत छोटा हो जाएगा वो.
नहीं नहीं, साइज साइज मिल जाएगा आपको।
पासवर्ड बदलना क्या नहीं?
नाही, सिक्स थ्री नाईन झिरो.
कितने का पड़ेगा?
बोलो। फोर फिफ्टी का है,
चारशे पन्नास म्हणताय.
बाप्पा, एवढे रेट तुळशीबागेमध्ये
कम करके मिल जाएगा।
अजमेरा फॅशन हम्म?
कौन सा लेना है? कौन सा पैटर्न चाहिए पहले पैटर्न
नाही, रेट लय झाले ना सुदर्शन. हे छान आहे ड्रेस. तर आपण परीसाठी आणि सानवीसाठी ड्रेस घेतलेले आहे बघा. हा घेतलेला आहे, कसा आहे सांगा हा परीला. इसमें छोटा दुकान आहे.
इसमें कितने साल के?
हां,
ये कितने साल का है?
ये दो अढ़ाई साल का
ते येऊन जाईन, परीला येऊन जाईन तो. हा बघा,
इससे थोड़ा छोटा है.
और छोटा
इससे थोड़ा
ये एक दीजिए और एक दीजिए दूसरा.
वो दो ढाई.
मैं दो पीस इसमें चाहिए आप, एक तीन साल के लिए, एक दो अढ़ाई साल के लिए।
हाँ, एक ये दीजिए, एक छोटा वाला दीजिए.
हाँ,
सेमच घ्यायचं ना.
कलर घ्यायचे सेम आहे.
हां, तर विषय असा झालेला आहे की आपण कालपासून पुण्यात आलेलो आहे आणि आपलं काम जे आहे ते ऑलमोस्ट कंप्लीट झालेले आहेत. तर म्हटलं चला थोडं तुळशीबागमधून कपडे वगैरे घेऊ परीसाठी आणि कोमलसाठी जरा कुर्ती वगैरे, सानवीसाठी थोडीफार खरेदी, त्या हिशोबाने इकडे आलेलो आहे. आता इथून रूमवर जायचंच आहे, पण म्हटलं चला थोडंफार शॉपिंग करूया. आणि तुम्हाला विश्वास नाही बसणार, आपल्याला इथं आपले खूप सारे सबस्क्रायबर भेटत आहेत आणि लवकरच आपले वन मिलियन कंप्लीट होणार आहे, त्यामुळं ठीक आहे. रविभाईच्या इकडे काम चालू आहे, कधीही कामच करत असतो. तर चला पटकन दिशा आता मी आवरतो, इथून कपडे वगैरे घेतो. बाकीचे कपडे कोणते कोणते घेतलेले ते तर तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवेलच मी घरी गेल्यानंतर. आता बाकी जी शॉपिंग करायची आहे ती तुम्हाला दाखवतो. ओके. आणि मला इथून चितळ्याची जी आहे हां नाही नाही तोच घेऊन जाऊ, तो वालाच नाही
ते नाही आहे.
सेम कलर में.
नाही आहे, घेऊन टाक मग. तर काय विषय माहिती आहे का, इथून आपल्याला चितळेची भाकरवडी घेऊन जायची आहे. कालपासून या रविवारच्या मागे टुमणं लावलं आहे मी, घ्यायची आहे घ्यायची आहे.
आता तिथं जवळच आहे दुकान, इथं इथूनच घेणार या विश्राम बागात.
हां तुला खायची आहे का?
खाऊ ना. वा वा, चितळ्याची भाकरवडी म्हणजे भारी.
चला आता मी थोडं पुढं गेलो की मग तुम्हाला भेटतो. ओके. <laughs> तर इथे तुळशीबागेमध्ये थांबलो आहे आम्ही एक कॉफी घेण्यासाठी. रविभाई आहे सोबत, इकडे सुदर्शन आहे. कशी आहे रे?
एकदम मस्त.
मस्त आहे का? ओके. आता रविभाई म्हणतो एक फोटो घ्यायचा आहे, तर चला रविभाईसोबत एक फोटो घेऊ आपण आणि मग भेटतो. तर इथून आत्ताच आपण नेमकेच कॉफी घेऊन बाहेर पडलोय आणि खूप सारे आपले परत सबस्क्रायबर आपल्याला भेटतात इथं रस्त्यावर, कारण की आपण पुण्याला आलोय म्हटलं तर पुण्याला खूप सारे सबस्क्रायबर भेटणारच आहे, कारण की इकडची क्राऊड जास्त आहे. प्रत्येक चॅनलचे जे व्ह्यूज असतात ते सगळ्यात जास्त पुणे मुंबई ठिकाणीच जास्त येतात, त्यामुळे इकडचे ऑडियन्स आपल्याला जास्त मिळत भेटते. तर आता काय करायचं आहे, आपल्याला पलीकडच्या साईडला जायचं आहे, ते तिकडं पलीकडे जायचं आहे. तिकडं आपल्या चितळे बंधूची भाकरवडी भेटणार आहे, ती आपल्याला घ्यायची, घरच्यासाठी बी घ्यायची आहे आणि पोरींसाठी ड्रेस घेतलेत. बाकी अजून बघतो काही भेटलं तर घेऊ, नाहीतर मग निघू. आणि आपली जी रूम आहे ती आहे कात्रजमध्ये, तिथे जायचं आहे आपल्याला आता. लागली रवी भैया थोडं ते डिस्कशन करतोय काहीतरी कामानिमित्त, त्यामुळे दोन मिनिटं थांबलेलो आहे, पण निघूया आता लगेच. आणि रस्त्यावर खूप सारे ट्रॅफिक वगैरे झालेली आहे, तुम्हाला दिसतंय का? तर त्यामुळं जिथं जास्त वेळ उभा राहणं योग्य नाही. चला पटकन दिशा आम्ही पुढे जातो आणि मग तुम्हाला भेटतो. तर आपण आलेलो आहे कोमलला घेण्यासाठी नगरला. परी पण वाट बघतीये, पिऊ पण वाट बघतीये, पप्पा कधी येता, पप्पी पप्पा कधी येता. तर चला मी सकाळीच निघलेलो आहे पुण्यावरून, म्हणून माझा अवतार असा झालेला आहे, पण ठीक आहे. परी बघा, चल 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 परी चल लवकर. बापरे, तुझी हेअरस्टाईल कोणी केली? हेअरस्टाईल कोणी केली तुझी?
आम्ही ना
मस्त दिसायलीस तू तर.
तुम्ही कुठे घातलं?
बाप्पा चल चल घरात. ती अंशिका बसलेली, अंशिका तर रडन.
पप्पा, आम्ही झोपले झोपले होतो.
झोपले होते का?
हा.
चल हो ना अंदर. काय रे, तू गेला नाही अजून?
सुट्टी.
सुदर्शन त्याला सुट्टी आज. काय पाहिजे तुला?
मम्मीने देत नाही दिला होता.
हे कोणाचे ड्रेस आहेत?
हे पूजा.
हा, आणि दुसरा?
माझ्या.
आणि मम्मीला?
मम्मीला साडी.
जा मग मम्मीला मला साडी घाल पटकन, पळ.
मम्मी पटे साडी घाल.
हां तर आज लगेच ल निघायचं आहे, कारण की घरचे पण बरेच कामं राहिलेले. आज सॅटर्डे आहे आणि उद्या आपल्या घरी कार्यक्रम आहे, जसं की तुम्हाला माहिती असेल. तर पटकन दिशा आवरलं होतं, त्यांनी काय आवरलं नाही, आवरलं की लगेच निघू. इकडे सुदर्शन आहे आणि हा म्हणतोय माझा अवतार असं कसं तू कसं घ्यायला लागलाय, पण ठीक आहे.
सकाळी सहा वाजेपासून निघलेलो आहे आम्ही आणि पुण्याहून येताना एवढी ट्रॅफिक आहे ना, लय प्रॉब्लेम झाले.
हां हां
आता अकरा वाजले.
तरी आंघोळ करायचा प्लॅन चालू आहे, कारण आज.
चला वा लवकर पटकन जा, पाणी टाकलेले, आंघोळ करा. मी तुम्हाला एक दोन मिनिटात भेटतो मित्रांनो. ओके कोमल, तुला चलायचंय का नाही चलायचंय?
आणि चालतंय आता, जेवण तर घ्या पहिले.
तुला माहेर तुला सुटाण नाही का?
जेवण तर घ्या पहिले, का ब- उपाशीच निघता परत म्हणून सासून जेवण नाही घातलं.
अगं बारा वाजले, मी सकाळी सहाचा निघलेलो आहे तिकडून.
का आता साडे दहा कसं काय वाजले यायला?
किती ट्रॅफिक ते पुण्याचं, बापरे बाप. किती वेळ लागला तुला?
तुम्हाला वाढून देते, ते जेवते.
अवघड आहे बाबा. परीचं आवरलंय का? परीचं पण आवरलंय, लागलीच निघायचं आहे आता. आणि इथून आता डायरेक्ट जालना. तिची मम्मी पण येते सोबत, कारण की घरी कार्यक्रम असल्यामुळे त्या पण सोबत येण्याचा विचार केलेला आहे. आणि हितेन पण येतोय. तर म्हटलं चला आता यांना घेऊन घरी जाऊया. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पुण्याची माझी शॉपिंग पण बघितली असेल, कोमल आणि परीला थोडंफार बघितलं असेल, पिहूला नाही बघितलं कारण की पिहूला मी दाखवलंच नाही, कारण की ती सकाळ सकाळी झोपलेली आहे, म्हटलं नकोच. इकडं यांच्या बाजूला असं खुल्लं शेत आहे म्हणून इथं थंड जास्त लागतं. म्हणजे इथं मी उभा आहे पायऱ्या, पण मला एवढं थंड गार लागायला लागलं इथं. आणि इथं, इथं जे आहे छोटीशी शेती पण केलेली त्यांची, ती पण दाखवून देतो तुम्हाला मी. हे बघा, एवढी शेती पुरण का हो तुम्हाला?
काय आपलं चाललं टाइमपास.
<laughs> हे बघा, टोमॅटो पण लावले त्यांनी आणि मिरची पण लावलेली आहे. टोमॅटो आले वाटतं त्याला बारीक बारीक, गावरान टोमॅटो बारीक बारीक दिसले की तुम्हाला?
बारीक गावरान आहे.
असे कोथिंबीर गितंबीर थोडेफार लावलेत, दारासमोर आहे जागा म्हणून. मस्त लिंबूचं पण झाड आहे. तर यांचं थोडंफार थोडंफार इकडे चालूच राहतं. तर चला मी काय करतो आता या व्हिडिओचं एंड करतो, कारण की व्हिडिओ ऑलमोस्ट खूप मोठा होऊन जाईल. नाही तर जेवण करतो, जेवायला बघतो काय बनवलेलं आहे. आणि तुम्हाला मी आता पुढच्या व्हिडिओत भेटतो. कोमल घरी गेल्यानंतर जो पुढचा व्हिडिओमध्ये येणार आहे आणि कार्यक्रमाचा तिसरा व्हिडिओ येणार, असं कंटिन्यू एक एक व्हिडिओ येणार आहे. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या सगळ्यांना आणि सगळ्यांना परत एकदा बाय बाय.